आता ही बघा लाजाळू येडवाच्या नावानं चांग भले. पावसाळ्यात बघा मुख्य जनावर अशी येऊन थांबते ती निवाऱ्याला, त्यांना मारत तेवढं जाऊ नका. नमस्कार, राम राम, पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता आहे सध्या कराडमध्ये. तर आता जाणार आहोत आपण येराड, म्हणजे श्री क्षेत्र येराड, आमचा कुलस्वामी. बऱ्यापैकी पौर्णिमाला वगैरे असले की जायचं असते कुलस्वामीला, तसं आम्ही पण निघालोच. तर आजचा प्रवास आहे एस टी. कसा आहे पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर, आणि आता बघताय की किती ट्रॅफिक वगैरे असतंय. आता जस्ट वाजलेले आहेत बघा, सरासरी पावणे बारा वाजलेले आहे ते. आणि तर चला मग आता बघूया एस टीची वाट बघत आले आली कराड चिपळूण बस आली.
डिजिटल इंडियाच्या जमान्यात एस टीने सुद्धा पदार्पण केलं, म्हणजे चालू तिकीटसुद्धा आता ई बुकिंगने व्हायला लागलेत. त्याबद्दल एस टीचे मनापासून आभार मानतो. आणि आता आपण निघालो इथे सातारा जिल्ह्यातील एक महत्त्वाचा तालुका, कोयना नदीवर वसलेलं शहर म्हणजे पाटण. त्यातच सगळ्यांच्या आवडीचा असलेला शिवराज धाबा याच रोडवर आहे. कधी आला असाल तर अवश्य भेट द्या. धाबा खरंच चांगला आहे आणि शुद्ध शाकाहारी आहे. महत्त्वाचं म्हणजे जे नॉनव्हेज प्रेमी आहे त्यांच्यासाठी सुद्धा भरपूर असे हॉटेल या रोडवर आहेत. आपण आता सध्या आहे ते चिपळूण विजापूर रोड, म्हणजे कोण म्हणतं चिपळूण कराड रोड, तर याचा मेन नाव आहे चिपळूण विजापूर रोड. म्हणजे मागच्या व्हिडिओत तुम्हाला सांगितलेलंच आहे, त्यावर चर्चा न करता सध्या आपण पाटण तालुक्यावर फोकस करूया. महाराष्ट्राला वरदान लाभलेलं कोयना धरण म्हणून या तालुक्याची ओळख आहे. महाराष्ट्रात ज्यांना लोकनेते म्हणून ओळखले जाते असे कैलासवासी बाळासाहेब देसाई, माजी गृहमंत्री, माजी महसूल मंत्री अशी अनेक पदे भूषवणारे यांचे गाव म्हणून पाटणची एक खास ओळख आहे. आता ती कशी तर आपण पुढं बघूयाच. तसं बघायला गेलं तर पाटण तालुका दुर्गम आणि डोंगराळ प्रदेश असल्यामुळे इथं निसर्गाला कुठलीच गोष्ट हानिकारक होईल असे मोठे प्रोजेक्ट्स किंवा इतर प्रकल्प उभारलेले नाहीत. पण एकच प्रोजेक्ट असा उभारला आहे की जवळपास महाराष्ट्रासोबतच इतर राज्यसुद्धा वीज वापरतात, म्हणजे कोयना धरण. सध्या आपण आहोत ते मल्हारपेठमध्ये, म्हणजे एक भली मोठी बाजारपेठ म्हटलं तर चालेल. काय आहे की मेन रोडवर असल्यामुळं इथं जी आसपास जी खेडेपाडी थोडीफार प्रमाणात आहे ती त्यांना ही बाजारपेठ एक नंबर सोयीस्कर ठरते. म्हणजे दळणवळणासाठी असो किंवा इतर घरातल्या सगळ्याच गोष्टीसाठी. मल्हारपेठच्या आधीच एक नेसरी फाटा म्हणून एक फाटा आहे, तर उंब्रजवरून आला की डायरेक्ट त्या नेसरी फाट्याला येत आहे. बरं, त्या रोडमध्ये काय आहे की चाफळ म्हणून एक तीर्थक्षेत्र आहे. श्री समर्थ रामदास स्वामी आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची जिथे भेट झाली असे ते ठिकाण म्हणजे राम मंदिर चाफळ. भविष्यात पाटण तालुका अजून एक महाबळेश्वर नावानं ओळखला जाणार आहे, म्हणजे ह्या ठिकाणीच नवीन प्रोजेक्ट चालू होणार आहे तो.
सध्या आपण आहे ते नवा रस्ता, म्हणजे एक भली मोठी बाजारपेठ आणि दुसरी गोष्ट म्हणजे मरळी सहकारी साखर कारखान्याला सुद्धा इथूनच रोड जातो. आणि एक सांगायचं झालं तर लोकनेते कैलासवासी बाळासाहेब देसाई यांचंही मूळ गाव मरळी. कोकण म्हणलं की बघण्यासारख्या भरपूर गोष्टी, म्हणजे सांगायला गेलं तर पावसाळ्याचा मेन ऋतू आणि ह्यातच ह्या निसर्गाचं सौंदर्य, त्यातच लाखमोलाची भर म्हणजे सह्याद्री पर्वतरांग आणि त्यात हे बसलेलं पाटण शहर. पाटण शहराचे तसे दोन भाग आहेत, एक म्हणजे पाटण आणि दुसरं म्हणजे रामापूर. म्हणजे दोन्ही पण एकत्रच आहे ते, पण ते कसं होतंय पहिल्यांदा खेडं गाव त्यानंतर सिटी, त्यातलाच हे एक प्रकारचा भाग. पाटण शहराजवळ एक किल्ला आहे बघा, त्याचं नाव आहे घेरदातेगड. कधी आला असं तर आसपास अवश्य जाऊन या. जवळजवळ छत्तीस किलोमीटरचा प्रवास केल्यानंतर सुखरूपरित्या आपण पोहोचलेलो आहे पाटण सिटीत.
काय आहे की आज वटपौर्णिमा असल्यामुळे घरात जेवण वगैरे केलेलं आहे. दादा गरम काय आहे? द्या की वडापाव एक. या वडापाव खायला. आता बघा ह्यासनी डिमांड भरपूर, सीझनेबल झाला.
सगळ्यांच्याच खिशाला परवडेबल असणारे पदार्थ म्हणजे भजी, वडापाव आणि चहा. पावसाळ्यात बघा असल्या ठिकाणी भरपूर गर्दी असते. पाटणपासून पाच किलोमीटरच्या अंतरावर हे मंदिर आहे श्री क्षेत्र येडोबा. तर त्याच्या आधीच आपण एक छोटीशी माहिती घेऊया, म्हणजे थोडाफारच वेळ घेणार आहे, असं काही लय मोठा व्हिडिओ करणार नाही, कारण कसं आहे भरपूर असे पॉईंट आहेत की ते माझ्याकडून चुकलेले आहेत आणि ते व्हिडिओत कॅप्चर पण झालेले नाहीत.
फोन देणार आणि म्हणणार मी हागाय गेलोय, मुताय गेलोय, ही कारण हे आताची पोरं अशी आहेत.
जे समोर बघताय ती कोयना नदी, म्हणजे पाटण सिटीसोबतच पूर्ण तालुक्याला एक लय मोठं वरदान लाभलेलं आहे. म्हणजे कोयना धरणाचं नावच या नदीवरून ठेवलेलं आहे.
लोकेशनवर आलेला आहे आणि पब्लिक प्लेसमध्ये बोलायचं म्हणजे काय होतंय, एकतर तिथले म्हणजे साहजिकच आहे की सुचत नाहीत शब्द. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशीच भरपूर अडचण येते त्या एस टीचा प्रवास सोबत वडाप. काय आहे की साधनं भरपूर आहे, पण आता पाऊस चालू झालाय. काल परवाची जी ट्रिप केली बाबा मामाची तिथंच भरपूर भिजलो, त्यामुळे आता म्हटलं भिजाय नको. हां, थोडंफार तेवढं चालतंय. पण एकंदरीत सांगायचा उद्देश काय की मी पब्लिक ट्रान्सपोर्टचा का वापर करतोय माहिती आहे का? भविष्यात तेच फायद्याचा ठरणार आहे सगळ्याच. एकंदरीत सगळ्यांच्याकडे पैसा आला, सगळ्यांच्याकडे गाड्या आल्या. आणि विषय कसा असतोय की एक ठराविक लिमिटपर्यंत सरकार पण सहन करून घेत. एकदा जर का कायदा काढला का नाही सरकारनं, सगळ्यांच्याच गाड्या घरात लावायला लागणार. म्हणजे जसं जर्मनीत आहे की बाबा इमर्जन्सीलाच फक्त गाडी वापरायची, नाही तर तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टचा यूज करायचा. तसंच होणार इथून पुढं. म्हणजे अजून त्याला जाईल टाईम, फक्त शंभर टक्के होणार. भेटूया तर देवाचं वगैरे दर्शन घेऊया, त्यानंतर बोलूया. श्री क्षेत्र येराड
एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र, कोयनेच्या काठावर दाट झाडीत हे वसलेलं येडोबा मंदिर. मुख्य यात्रेचा दिवस म्हणजे रात्री बाराच्या सुमारास येडोबा मंदिरास रिंगावून प्रदक्षिणा पाहण्यासाठी इथं बघा भरपूर भक्तांची आणि पर्यटकांची गर्दी बेभान असते. असं म्हणतात की देवाची ख्याती कर्नाटकात सुद्धा आहे. म्हणजे देवाचा इतिहास खूप मोठा व प्राचीन आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत वसलेलं हे एक तीर्थक्षेत्र. अजून एक नाव म्हणजे बनपेठ. मंदिराच्या सुरुवातीलाच तुम्ही बघितलं असाच की दगडी नंदीची मूर्ती आणि कासव होतं, त्यामुळं आपलं एक प्रकारचं शिवमंदिर म्हटलं असं तर तिची साक्षीच आहे ती, असं योग्य ठरतं. तरी एक मेन फुटेज घ्यायचंच राहिलं. मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर एक प्रवेश करताना दोन भल्या मोठ्या दगडी मूर्ती आहेत, त्यांना रडवे असे म्हणतात. तर सांगायचं झालं तर काय, श्री येडोबा आणि श्री जोगेश्वरी यांच्या लग्नाच्या वेळेस मानपानासाठी रुसून बसलेले ते भाऊ आहेत. देवाची यात्रा चैत्र पौर्णिमेला भरते. असं म्हणतात की देवाला धनगरी ओव्या ऐकायचं खूप आवड होती, त्यामुळे इथे यात्रेच्या वेळेस रात्रभर धनगरी ओव्या चालत असतात. मंदिराच्या सौंदर्यात आणि एक भर पडते ती म्हणजे श्री क्षेत्र नाईकबा. म्हणजे कसं असतंय बघा की तिकडं बनपुरी आणि इथं बनपेठ.
तर देवदेव वगैरे झालेले आहेत. एक स्पेशल ठिकाणी घेऊन जातो, म्हणजे कधी आलासा देवाला तर ठराविक लोकेशन आहे, तिकडे घेऊन जातो. कोयना नदी.
जत्रा असली की बघा भरपूर गर्दी असते.
चैत्र पौर्णिमेला सांगायला गेलं तर दोन देवांची यात्रा, एक येडोबा आणि दुसरी ज्योतिबा. हा, इतरही छोट्या मोठ्या यात्रा होत असतील, पण पर्यटन क्षेत्र आणि तीर्थक्षेत्र म्हटलं तर दोन ठिकाणी भरपूर गर्दी होते.
इथं पहिलं काहीच नव्हतं, हे सगळं पडलेलं बघा औंधा सगळं बांधलंय. हे काय डागडुजी केली की बऱ्यापैकी माणसं येणार, इथला आनंद घेणार. चांगलं आहे खरं. असंच प्रत्येक ठिकाणी आपले गड किल्ल्यांच्यावर जरी झालं तर आपण एक ठीक आहे, तर जी परदेशातनं येणार येते त्यांना पण हे जरा का दिसलं सोशल मीडियाच्या थ्रू तर इथल्या माणसांना बऱ्यापैकी थोडका प्रमाणात होईना पण रेव्हेन्यू भेटेलच. हे आंब्याचा खच कोकण म्हटले विषय हार्ड. लोकवस्ती आहे पण म्हणाव्याशी नाही, म्हणजे काय तुरळक प्रमाणात. त्यामुळे निसर्गाचा समतोल पण इथं चांगला राहिलेला आहे. हे आहे बघा लाजाळूचं झाड, म्हणजे दाखवतो हो का म्हटलं क्लिअरिटीला काय झालं आमच्या. हा ही चवा काट्या जरा जपून वापरायला लागते हो, या दिवसात कसं. हो का आता ही बघा, हो का लाजाळू भरपूर असे झाडं आहे ते. परत आणि तुम्हाला सांगतो ही निसर्ग. तर सगळेजण मला म्हणजे म्हणत असतीलच की सारखं सारखं हे देवाला वगैरे का करतोय व्हिडिओ किंवा असं तसं. तर खरं सांगायचं म्हणजे आपली हिंदू संस्कृतीसारखी कुठंच संस्कृती नाही पूर्ण जगात. म्हणजे इथं तुम्ही परंपरा बघा, वेगवेगळ्या ठिकाणचं सण बघा. भारतात म्हणला तर अगणित सण आहेत, प्रत्येक राज्यवाईज सण म्हणला तर चालेल. आणि असं काय नाही की परराज्यात म्हणजे देशाच्या बाहेर बघताय किती वाट लागत चाललेली आहे आणि तीच ॲक्सेप्ट करायला लागली ते आजकाल इंडियन कल्चर सोडून. काही गरज नाही मला तर वाटतं, कारण की आसमंत फिरून या आणि इथंच काय असेल ते आपली ही भारतीय संस्कृती खरंच सर्वश्रेष्ठ आहे. कुठेही फिरा तुम्ही. म्हणून मी सारखं सारखं देवाधर्माचं वगैरे ही ती सारखं ब्लॉक करत असतोय. आणि परदेशात असतीलही ब्ल असले व्ह्यू किंवा असले मस्तपैकी नजारे, पण नाही जे भारताला वरदान लाभलेलं आहे, जे महाराष्ट्राला लाभलेलं आहे ते कुठंच नाही. म्हणजे तुम्ही बघताय की प्रसारमाध्यमांच्याद्वारे की असलं डोळ्यानं जे फुटेज आपण बघतो आता व्हिडिओच्या थ्रू ठीक आहे, पण इथं येऊन अनुभवायला आवाज बघा लांडोर.
तर हे आणि हे फक्त ते तिकंड एक वराडतंय आणि हिकंड एक वराडतंय. काय का बघा, ही जी कोयना माई दिसते ती आता इथून एक सतरा बारा का सतरा किलोमीटरवर कोयना धरण आहे, तिथून बघा चालू होते ही नदी. आता हळूहळू कसं पाऊस चालू झाला आहे, आसपास आजूबाजूची जी घाण असते त्यामुळं पाणी अस्वच्छ आहे. म्हणजे अस्वच्छ नाही, हे जे लाल पाणी दिसतंय ते मळीचं पाणी म्हणायचं, म्हणजे ज्याला लाल माती आपण म्हणतो ती. त्याच्यामुळं पाणी कसं होतंय, चिखल वगैरे एकदा जाम झालं की परत बघा स्वच्छ प्युअर पाणी, प्युरिफाय केलेलं पाणीसुद्धा ह्याच्या पुढं पिकं पडतंय. आणि आम्ही डायरेक्ट येऊन आता तरी बाटली भरू शकत नाही, कारण की पाणी खूपच गढूळ झालेलं आहे आणि लवकर आलो मी औंधा. कालांतरानं महिना दोन महिन्यानं आणि एक वारी होणारच आहे, वाऱ्या करत असतोय सारख्या. तर इथून बघा निसर्ग बघायचा असेल तर खरंच, आणि ही सह्याद्री पर्वतरांगच आहे सगळी टोटली. ही बघा इथं एक ठिकाण आहे, झेंडा दिसला तर दिसला, नाही नाही कॅमेराची नजर कमजोर आहे, तरी पण दिसतंय बघा बारीकसं. ही कुठंच नाही हो, फक्त आणि फक्त महाराष्ट्रात म्हणा, भारतात म्हणा, हे सगळीकडं तुम्हाला बघायला मिळेल. ज्यावेळेस यात्रा असते त्यावेळेस पूर्ण बघा ही बाग भरलेली असते संपूर्ण, अगदी तिकडं रस्त्यापर्यंत. ज्यांना माहिती आहे बाबा काय महात्म्य आहे ती जत्रा कधी चुकवत नाही. तो सरळ रस्ता जातो तो कोयना नगर आणि इकडं पाटण. पब्लिक ट्रान्सपोर्ट जिंदाबाद. तरी साडेतीन मावशी निघाली मसर घेऊन घराकडं, तर आम्ही अजून इथंच आहे.
आता मागापासून तुम्ही बघितलं की माझा प्रवास झाला, छोट्या मोठ्या हॉटेलला मी जाऊन नाश्ता केला, इतर थोडंफार देवाच्या दारात जाऊन नारळ म्हणा किंवा इतर गोष्टी घेतल्या. तर किती जणांना रोजगार मि म्हणजे किती जणांना ते पैसे मिळाले त्यातून प्रवासातून. समजा आता आपले महामंडळ आहे तर इथूनही त्यांना रेव्हेन्यू थोड्याफार प्रमाणात मिळाला. तर हे फक्त माझं उदाहरण तुम्हाला द्यायचं ठरलं. तर काय आहे की असंच जर का आपली धार्मिक स्थळं म्हणा किंवा गडकिल्लं, इतर सगळ्याच गोष्टी, म्हणजे काय आहे की चालू घडीला बघायला गेलं तर बेरोजगारी वाढायला लागलेली आहे. जर का व्यवस्थितरित्या हाय असं पहिल्यासारखं जर का सगळ्याच गोष्टी केल्या म्हणजे धार्मिक स्थळं, गडकिल्लं आणि इतर सर्व म्हणजे जे आपल्याला बघायसारखं डोळ्यासारखं आहे हे झालं आपलं. हे जर का आपण प्रसारमाध्यमांच्याद्वारे साऱ्या दुनियेला महत्त्व पटवून दिलं तर साहजिकच आहे की परराज्य असू दे किंवा परदेश असू दे, कुणालाही इथं येऊन बघण्याची उत्सुकता वाढणार आणि तिथूनच आपले जे थोडंफार प्रमाणात का होईना पण साहजिकच आहे की सगळ्यांच्या खिशाला थोडंफार प्रमाणात पैसे मिळणार. बघा कसा वाटतोय प्रोजेक्ट. आता तुम्ही म्हणशीला की प्रोजेक्ट कसला, तर माझा एक जुना व्हिडिओ टाकलेला आहे. काही जणांनी प्रतिक्रिया दिल्या, चांगल्या प्रतिक्रिया दिल्या आणि दोघा तिघांनी जाऊ दे निंदक असावे ते, पण माझं म्हणण्याचा उद्देश काय की बेरोजगारीला जर का वळण व्यवस्थित लावायचं असेल तर पर्यटन वाढलंच पाहिजे.
तर एकंदरीत प्रवास सगळा झालेला आहे आणि इथून पुढे काय आता नेरले वगैरे, हे आमचं गाव नेरले, पेठनाका नेरले. जरा गावावर एक व्हिडिओ करायचा आहे म्हणून तुम्हाला गाव दाखवत नाही. बघू कधीतरी कालांतरानं नवीन काय गावलं तर नक्कीच करणार. गावावर एक स्पेशल व्हिडिओ करणार आहे, त्यामुळे गाव दाखवत नाही. आसपासचे असेल त्यांना माहीतच आहे गाव. बघूया, भेटूया नवीन ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी. तुमचा सपोर्ट जर का चांगला भेटेल तर मी नक्कीच चांगलाच प्रयत्न करेन. कसं आहे, निगेटिव्ह पॉझिटिव्ह कमेंट्स वगैरे ध्यान देत नाही, पण काही चुकलं तर मी नक्कीच त्यात दुरुस्ती करून का नाही शंभर टक्केच त्यात सुधारणा करतो. असं म्हणणं म्हणजे काय आहे, हा आता हितचिंतक वेगळं, निंदक वेगळं, साहजिकच आहे. कोणाला चुकलेलं नाही ते मला थोडी चुकते, त्यामुळं जाऊ दे, तसल्या गोष्टींच्याकडे न विचार केलेलाच बरा. भेटूया तर नवीन ब्लॉगमध्ये नवीन काहीतरी, नवीन कुठला तर रूट. ठीक आहे, आभार आहे पुन्हा एकदा. आणि इथपर्यंत व्हिडिओ बघितला त्याबद्दल सगळ्यांचाच मनापासून आभार आहे. धन्यवाद.